आणि कसं काय तुम्हाला माहिती असेल, आपला ब्लॉग चालू करून आपला आज पाचवा का सहावा दिवस झाला आहे आपला. आज गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे आपण आज शाळेत चाललो आहे सरांना भेटायसाठी. तुम्हाला तिथे जाऊन आपले सर दाखवतो तुम्हाला कोण आपले वर्ग शिक्षक आपले दहावीचे. चला आपण जाऊ. आता बघत असेल आपण येस्को नाकात पोचलो आहे. येतात आपण स्कूल जायचं इथून आपल्या परत.
तर बघू शकता आपण न्यू स्कूलच्या घसरतीला आपण.
आता या भावाला वाटलं मग काय ह्याचाच व्हिडिओ आम्ही करावले, सगळं नव्हतं. आम्ही चाललो शाळेत इकडं बघा.
बघू शकता आपण या स्कूलची कमान आहे पूर्ण.
हे आमच्या शाळेचं ग्राउंड आहे बघा. आणि समोर बघू शकताय, हे आमची शाळा आहे. आता समोर बघू शकताय आत चालू तिथं. आता उजव्या हाताला आमचे सर उभं आहे बघा. चॉकलेट शर्ट घातले ते आमचे सर आहेत बघा. ते फोटो काढले आपण आता. ते शाळेचं ग्राउंड.
इथं बघू शकताय, हा माझा दहावीचा वर्ग आहे, दहावी क. बघा हा. आता तुम्ही बघू शकताय, हा सरांना भेटलो होता आता. आता इथून चाललो रंकाळ्यावर. रंकाळा पण तुम्हाला हे दाखवतो, कबुली दाखवतो, थोडं कपले असते. घरापासून जर आपलं काम तर नाही आहे. अक्षर झाले आहे आता. शूट पण आता चालू नाही आता.
आता तुम्ही बघू शकताय, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा आहे. इथून सर आपल्याला रंकाळ्याकडे जायचं आपल्याला परत.
आता तुम्ही बघू शकता संध्याकाळचं हे आहे चौक आहे ह्यो. आणि इकडं रंकाळा टावर आहे आपला. बघा ह्यो.
तुम्ही रंकाळा बघा आता वरता अंदाज पावसाचं वातावरण झालेलं आहे. पाऊस पडणार असं गॅरंटी वाटून झाले बघा. आणि काल आपण शूटला होतो ते तिकडं होतं बघा समोर तिकडं, तुम्हाला तर दिसत असेल तुम्हाला बघा एक समोर पोरांच्या आपला मित्रच आहे आपला तो पण. बघू शकता लाटा तुम्ही. सोम काय आहे का ना, सोम मॉडेल चालाय. आता आले दुसऱ्या स्पॉटला. असं म्हणजे बघा, बघू शकता तुम्ही इथं. इथे बघू शकता. आता इथं मासं पकडायला इथं सगळी.
आता चालली मासा आणण्यासाठी. तसं परवा का नाही पेटीतलं मासं सगळं हे झालं, कसं काय एकदमच मेले होते. आता नवीन नवीन मासा आणा चाललो आपण पेटीमध्ये. तिथं बघू मला कुठले मासा आवडतात ते बघूया. आपल्याला मासं घेऊया आपण तिथलं कुठं कुठं चांगलं वाटते ते. ब्लॉगमध्ये पुढं बघा. आता तुम्हाला मासं किती त्या सगळ्या ब्लॉगमध्ये एका ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळं मासं दाखवतो. आता इथं बघू शकताय. आता उजव्या हाताला तुम्हाला ग्राउंड दिसतोय, ग्राउंड सगळी फुटबॉल खेळायला म्हणजे पोरं सगळ्या इथे फुटबॉल खेळतोय मी सगळी. आता बघू शकता आपण येल्लामळाच्या त्या रोडवर आहे आपण आता. त्या रोडवर आपण सर जायचं आपल्याला. ते खाली बघू शकताय मंदिराखाली आपलं बघा मंदिर, मंदिरात आपला फोटो आहे बघा. आता या रोडवरून सर जायचं आपल्याला. इथे एक मंदिर आहे.
हा शार्क मासा बघा, हा शुकर आहे. कुठला गेला? बोल. आमच्या घरात लागले सारखं मासे. त्या कुठला चालेल म्हटलं ते.
व्हिडिओमध्ये.
इथं बघू शकता, इथं ब्लॅक फिश आहे इथं. तुम्हाला यात मासे दिसतच असतील. आणि एवढे मासं पण घेतल्यात आपण, दोन मोठे घेतल्यात आणि सात बारके घेतल्यात आपण मासं. ठीक आहे सोम. बघू शकता मी ब्लॉग बाबू आमचा इथं. काय करायलायस तू?
काय नाही, यायचं मॉडेल जरा बघायला.
सपला घेशे. आता बघू शकताय, टाकीत पाण्यासाठी पाणी ओतासाठी इथून कळशी भरून घ्यायला लागले. आता इथनं अगोदर एक कळशी ओतलेल्या आहेत तिथं. आता ही कानी कळशी ओतायची आणि त्यात आपण बघूया आणि पाणी पाहिजे असेल आणि इथं पाणी घेऊया आपण आणि त्यात आपण वाजता आपण रिलीज करूया आपण त्यात. रिलीज म्हणजे आता सोडूया आपण त्यात आता काही विषय नाही. कात्री घे. बघू शकता मासं. तर ह्या दाखवतो.
ते थोडं बघूया आता.
क्या गुंडा बनेगा रे तू?
हा बघा, हे आमची गाडी आहे. हे बघा. हे चल.
तो क्या नाचू मैं?
आता आम्ही चाललोय पेट्रोल भरायला. आमची जाते आम्ही आता.
बघू शकता, सोम झाडा चढलाय.
जलवा है हमारा यहाँ।
राईत आहे सोम. पेरू काढण्यासाठी उभारलाय तो. सोम बघू करत आहे. फोन नोट करायचो जास्त. फोन मी लपून ठेवलाय. आता बघ, आता बघू शकताय, फोन करायचो. आत ठेवला ये.
ब्लॉगर बघा, पेरू खायचा आहे.
आज बघितलं असेल आपण, आज सरांना भेटायला गेलो होतो आपण आज शाळेवर. तेव्हा तिथनं आपण रंकाळ्याला गेलो. येताना वाटत खास मासे घ्यायचे होते आपल्याला, त्यासाठी मासे घ्यायला तिथनं आलो. तुम्ही मासे बघितले असेल ब्लॉगमध्ये आता आपल्याला. आज जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Okay, bye guys.